उद्योगपती आणि माजी नगरसेवक अरुण दत्तात्रय टोमके यांचं निधन. मिरज येथील सुप्रसिद्ध उद्योगपती आणि माजी नगरसेवक अरुण दत्तात्रय टोमके यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालंय. त्यांच्या निधनानं सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. नगरसेवक असताना त्यांनी आपल्या भागातील अनेक गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवल्या होत्या. पाणी पुरवठा, वीज आणि रस्त्यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी त्यांनी विशेष मेहनत घेतली. तसेच मिरज शहरातील अनेक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अडचणी दूर करण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अखिल महाराष्ट्र चर्मकार समाज सेवा संघानं त्यांना समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. ते विशेष कार्यकारी दंडाधिकारी आणि जिल्ह्यातील चर्मकार समाजाचे प्रमुख नेते होते. समाजाच्या नेतृत्वात त्यांनी अनेक कुटुंबांना मदतीचा हात दिला आणि त्यांच्या समस्या सोडवल्या. त्यांच्या निधनानंतर अनेक राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं व टोमके कुटुंबियांचं सांत्वन केलं. त्यांच्या पश्चात पत्नी अनिता टोमके, मुलगी नंदा कुराडे, पुण्यातील प्रसिद्ध उद्योगपती एकनाथ कुराडे यांच्या पत्नी मुलगी रोहिणी लोकरे, सुमंगल पेट्रोलियम पंप 5 मैल बोरगावचे मालक आणि अखिल महाराष्ट्र चर्मकार समाज सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष राजाराम लोकरे यांच्या पत्नी मुलगी अनिल रोहित टोमके, मिरज येथे RO centre व्यवसाय आणि प्रवीण टोमके, श्री दत्त केटरचे व्यवसाय, दोन्ही सुना अक्षदा, मनीषा व नातवंडे, तसेच बंधू मनोहर टोमके, मेहुणे जयवंत सनके असा मोठा परिवार आहे. तसेच त्यांचे मेहुणे डॉक्टर उद्धव कुमार, पनवेल येथील प्रसिद्ध डॉक्टर भगवान सनके, बेंगळुरू येथील नामांकित बिल्डर आणि सांगलीतील प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश पवार हे आहेत.